म्हणजे नितीनजींच्यावर आपल्याकडच्या अनेक राजकारण्यांचं खूप प्रेम असल्यामुळं अधेमध्ये त्यांच्यावर काही ना काही प्रकारचे मोहिमा चालल्यासारख्या टीका होतात. तर पत्नी म्हणून त्या सगळ्या होत असताना ते खमकेपणानं ते त्याला सामोरे जातात. तुम्ही ह्या जेव्हा गोष्टी घडत असतात तेव्हा तुमच्या मनाची अवस्था काय असते, तुम्ही कशा हे डील करता? आणि जेव्हा पहिल्यांदा हे अनुभवायला आलं असेल की एरवी तर कौतुकाची आपल्याला सवय होती, ते अंगवळणी पडतं, पण खूप विखारी आणि खूप वाईट जेव्हा टीका झाली असेल पहिल्यांदा, तुमची अवस्था काय होती?
त्यावेळेला क्षणभर अतिशय वाईट वाटलं आणि मधला जो 2009-10 मधला जो काळ होता त्यावेळेला अतिशय खराब वाटलं, वाईट वाटलं. पण शेवटी एक मनामध्ये कुठेतरी होतं की हे जे काम करतात ते चांगलं आहे, या ज्या टीका होत्या त्या खोट्या आहेत सगळ्या, कधी ना कधीतरी सत्य समोर येईल. आणि माझा आणि आमच्या पूर्ण कुटुंबांचा, आमच्याकडे जे कुलदेवता आहे रेणुका देवी, तिच्यावरती नितांत श्रद्धा आहे. शेवटी तिच्याजवळ बोलून की नाही हे याच्यातनं तू संकटांना तू आम्हाला सामोरं जाऊ दे, चांगल्या रीतीने जाऊ दे, आणि तिच्यावरती श्रद्धा ठेवून आम्ही या संकटातनं बाहेर पडलो. अतिशय वाईट वाटलं, 2-4 महिने आमचे अतिशय वाईट गेले, पण मनात एक विश्वास होता की हे सगळं असत्य आहे, सत्य केव्हा ना केव्हा तरी बाहेर येईल आणि याच्यामधनं नितीनजी सही सलामत बाहेर पडतील. तसंच झालं ते.
आत्ताचा आपला भवताल बघून तुम्हाला अस्वस्थ व्हायला होतच असेल. तुमच्यापेक्षा वहिनी तुम्हाला तर खूपच ह्या सगळ्याचा, म्हणजे आम्हालाच जर इतका उबग येतो तर तुम्हाला हे सगळं सत्तेसाठी, खुर्चीसाठी, पैशांसाठी हे जे सगळं सुरू आहे तर त्याला तुम्ही म्हणजे तुम्ही त्याच्याबद्दल काय विचार करता, तुम्ही कसं बघता त्याच्याकडं?
नाही, खरंच आहे की खूप हे बघितल्यानंतर उबग येतोच, पण मला असं वाटतं की स्त्री जेव्हा राजकारणात समाजकारणामध्ये जाते, तिचं चारित्र्य, तिचं शील तिने जर स्वतः जपून ठेवलं, काही नियम स्वतःला घातलेत, तर मला असं वाटतं याला आळा बसू शकेल आणि हे करायला पाहिजे, कारण आपली भारतीय संस्कृती आहे.
पण हे म्हणताना तुम्ही जबाबदारी स्त्रीवर टाकताय, पुरुषांना मोकळं रान मिळतंय त्याच्यात.
नाही नाही, दोघांनी टाकायला पाहिजे. म्हणजे मी सगळ्यांना सांगते की फक्त मुलीलाच तुम्ही 7च्या आत घरात का म्हणता, मुलालाही म्हणायला पाहिजे की तू 7च्या आत घरात ये. म्हणजे गुन्हा घडतात त्याला केवळ एकटी मुलगी त्याला जबाबदार नसते, तर मुलगा पण जबाबदार असतो.
नाही, पण
आई वडिलांनी दोघांनाही सांगितलं पाहिजे की हे करू नको आणि ही वेळ आली आहे म्हणून आपण सगळीकडे कुटुंब प्रबोधनाचे कार्यक्रम घेतोय, कारण कुटुंब संस्था हालून गेली आहे सगळी, ती राहिलीच नाही आहे.
प्रत्येक क्षेत्रात चांगलं आणि वाईट आहे. असं एकही क्षेत्र नाही की ज्यात 100% चांगलं आहे आणि असं एकही क्षेत्र नाही जिकडे 100% वाईट आहे. समाजातली जी चांगली माणसं आहेत, मग कोणी समाजकारणात असतील, कोणी राजकारणात असतील, कोणी कुठल्या शिक्षण क्षेत्रात असतील, कुठे असतील, त्या प्रत्येकाने एवढीशी एक गोष्ट जर ठरवली की चांगलं असेल त्याला मी चांगलं म्हणेन आणि चांगल्याचं समर्थन करेन, आणि वाईट असेल त्याला मी वाईट म्हणेन आणि वाईटाचा विरोध करेन, तरी पण खूप मोठ्या प्रमाणावर चेंज होऊ शकतो.